मतदारांना आवाहन करतोय, राज्यातल्या नव्हे तर देशातल्या.
काकाचं नाव मामाला, मामाचं नाव बापाला, बापाचं नाव चुलत्याला, चुलत्याचं
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण सगळेजण ज्या गोष्टीची वाट बघत होतो की इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये एक मोठा मोर्चा निघाला पाहिजे, तर असा एक मोठा मोर्चा, सत्याचा मोर्चा मुंबईमध्ये आज निघालेला होता. महाविकास आघाडीमधल्या सगळ्या पक्षांनी, सगळ्या मोठ्या नेत्यांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवलेला होता. या मोर्चामध्ये राज ठाकरे यांनी काढ ते कापड असं करत एवढा मोठा दुबार मतदारांचा ढीग दाखवला. याविषयी आपण आज चर्चा करूया. उद्धव ठाकरे यांनी आम्ही ठोकायला तयार आहोत, मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलेलं आहे त्यांनी, ते काय म्हणाले हे सुद्धा पाहूया. शरद पवार काय म्हणाले, इतर या ठिकाणी कोण कोण उपस्थित होते, सामान्य जनता काय म्हणत होती, या सगळ्या गोष्टी दिवसभरातल्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही दिवसभर बातम्या पाहिल्या नसतील तरी या व्हिडिओमधनं या सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर 1 नोव्हेंबरला सत्याचा मोर्चा निघणार होत आहे. 4 दिवसापूर्वीच राज ठाकरे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं होतं. त्या दिवशी त्यांनी खूप मोठे पुरावे EVM मध्ये कसे घोळ केले जाऊ शकतात हे सुद्धा सांगितलं आणि तशानुसार आज हा सत्याचा मोर्चा निघालेला होता. या मोर्चामध्ये आलेली गर्दी ही फोटो तुम्हाला दिसत आहेत. इथे सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेले होते. राज ठाकरे काय म्हणाले पहिल्यांदा बघूया. तर राज ठाकरे यांनी सांगितलं की हा मोर्चा हा आपला राग दाखवण्याचा मोर्चा आहे, कारण की हे जे काही सगळे घोळ केले गेले आहेत, म्हणजे जे लोकसभेला निकाल होता, विधानसभेला तो निकाल एकदम पलटला, मोठ्या प्रमाणावर घोळ झाले, धाक दपटशा झालेला आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, फेक वोटर्स ऍड केले गेलेले आहेत, या सगळ्याचा राग आपल्याला आलेला आहे हे तर आपल्याला माहिती आहे. तर हा एकत्र येऊन दाखवण्याचा मोर्चा आहे, तो ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे आणि ह्या मोर्चातनं दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे असं सुद्धा राज ठाकरे भाषणात म्हणले. आणि त्यांनी सांगितलं की भाजप पण म्हणतंय की डबल वोटिंग होतंय, काही लोक डबल डबल वोटिंग करतायत. ते म्हणले शिंदेचे काही आमदारांनी सांगितलं की नाही की कसे मतदार बाहेरून 20,000 आणले, मग नंतर त्यांनी शब्द बदलला. त्यानंतर भाजपचे लोक म्हणतायत, परवाच्या दिवशीच फडणवीस म्हटले की आम्ही सुद्धा सांगू कशा प्रकारे डबल वोटिंग झालेलं आहे. तर सगळेजण जर हे मान्य करतायत की डबल वोटर्स आहेत, डबल डबल लोक वोटिंग करतायत, घोळ याच्यामध्ये, तर राज ठाकरे म्हणतात ह्या याद्या तुम्ही क्लिअर करा. आता 5 वर्ष झाले या लोकल बॉडीजचे इलेक्शन झाले नाही, ते म्हणतात 1 वर्ष अजून लागू द्या, पण हे सगळं क्लिअर करा आणि मग निवडणुका तुम्ही घ्या, ही त्यांची मागणी होती. आणि त्याशिवाय राज ठाकरे यांचं हे 1 मिनिटाचं एक बाईट आहे, ते सुद्धा तुम्ही स्वतः ऐका. त्याच्यामध्ये त्यांनी मुंबईमध्ये एकेका मतदारसंघात 60-60 हजार, 1-1 लाख हे डबल वोटर्स आहेत, डबल वोटिंग असलेले लोक कसे आहेत हे सुद्धा सांगितलेलं आहे. हे ऐका 1 मिनिट.
त्याच्यामधले फक्त मी मतदार तुम्हाला वाचून दाखवतोय. याच्यामध्ये मुंबई नॉर्थ इकडे एका लोकसभा मतदारसंघामध्ये 17,29,456 मतदार आहेत. याच्यापैकी 62,370 हे दुबार आहेत. मुंबई नॉर्थ वेस्ट संपूर्ण मतदार 16,74,861 आणि दुबार मतदार 60,231. मुंबई नॉर्थ ईस्ट पूर्ण मतदार आहेत 15,90,710 आणि दुबार मतदार आहेत 92,983. Mumbai north central total vote मतदार आहेत 16,81,048 आणि दुबार मतदार आहेत 63,740. मुंबई साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत 14,37,776 आणि दुबार मतदार आहेत 50,565. मुंबई साऊथ मतदार आहेत, हे आत्ताची यादी सांगतोय तुम्हाला जुलैपर्यंतची, 1 जुलैपर्यंतची, 15,15,993 आणि दुबार मतदार आहेत 55,205. नाशिक लोकसभा मतदार आहेत 19,34,349 आणि दुबार मतदार आहेत 99,673. मावळ लोकसभा संपूर्ण मतदार आहे 19,85,172 आणि दुबार मतदार आहेत 1,45,636 एवढे दुबार मतदार आहेत. पुणे लोकसभा 17,12,242, दुबार मतदार आता आहे तिकडे 1,02,002.
तर बघितलं तुम्ही, पुणे, नाशिक, मावळ या सगळ्या ठिकाणी लाख लाख मतदार हे एक्स्ट्रा ऍड झालेले आहेत. तुम्ही विचार करा, हे असं जर होत असेल तर म्हणजे आपल्या मताला काही किंमत आहे का? आणि मताला किंमत नाही म्हणजे आपली या ठिकाणी लोकशाही आहे का? तर याला लोकशाही म्हणत नाही, याला म्हणतात लोकशाही संपणे, लोकशाहीचा खून होणे. उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी हेच अधोरेखित केलं. ते म्हणतात आम्ही नाही बघू शकत, लोकशाहीचा खून होतोय दिवसा ढवळ्या, आपल्याला कागदपत्र दिसत आहेत आणि एवढं सगळं दिसून सुद्धा जर आपण असं बघत असू की हा जाऊ दे, मला काय घेणं आहे, जाऊ दे, राजकारणात कशाला पडायचं, तर ते म्हणतात की हे सगळ्यात मोठं पाप आहे. त्यामुळे आज ही सगळ्यात मोठी आपली जबाबदारी आहे की याच्याकडे लक्ष देणं. इव्हन राज ठाकरे यांनी तेवढा मोठा ढीग आणला होता, म्हणजे राहुल गांधींनी जसं ढीग आणला होता, ते आदित्य ठाकरेंनी जसं परवाच्या दिवशी प्रूफ दिली, तसंच राज ठाकरे यांनी आज स्टेजवर मोठ्या मोठ्या याद्या आणल्या होत्या. एवढा ढीग होता, ते कपड्यांनी झाकलेला होता. ते म्हणले काढ तो कापड, असं म्हटल्याबरोबर लोकांना वाटलं कशाचं कापड काढायला म्हणतायत. काढल्याच्या नंतर एवढा मोठा ढीग, हे बघा तुम्हाला इथे दिसत आहे. हे सगळेच्या सगळे दुबार वोटर्स आहेत. म्हणजे हे एक एक असं नाव आहे बरं, एक एक कागद एकासाठी नाही, एका कागदावर जवळपास 100 वोटर्स आहेत. ते म्हणतात हे असे जर ह्या लोकांनी निवडून दिले, म्हणजे ह्या लोकांचे ऍडिशन झाल्यामुळे हे लोक निवडून आलेत असं दिसतंय.
तर हे सगळं होतं. उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की त्यांनी या सगळ्याचा पर्दाफाश करावा, त्यांनी दूध का दूध पाणी का पाणी करावं. आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो, समोर या आणि सांगा हा हे असंच आहे, आपण एक काम करूया, आपण हे सगळं पारदर्शक करूया, स्वच्छ करूया. पण ते म्हणतात असं होताना दिसत नाही. जर राज ठाकरे म्हणतात हजार हजार, 60-60 हजार, 70 हजार ऍड केले जात आहेत, याचा अर्थ हे इलेक्शन कार्ड बनवण्याचं सर्व्हर कोणाच्या तरी घरातून, कोणाच्या तरी पक्षाच्या ऑफिसमधून काम करते, कोणाला तरी त्याचं हे ऍक्सेस दिलेलं आहे असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहे. ते म्हणतात की एकदा तुम्ही सुद्धा, आणि माझे म्हणणं आहे तुम्ही सुद्धा इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन आपलं नाव मतदार यादीत आहे का ते चेक करा. आणि ते म्हटले की तुमच्या घरात अजून कोणी ते <laughs> वोटर्स ऍड नाही केले ते पण पहा तुमच्याशिवाय नाही. ते म्हणलं कारण शौचालयात जर 100-100 वोटर हे दाखवत असतील, कलेक्टर ऑफिसला जर का हे 2000 लोकांचे नावं दाखवत असतील तर ते तुमच्या घरामध्ये इतर लोक दाखवू शकतात. त्यामुळे तेही त्यांनी सांगितलेलं आहे. अजून एक किस्सा त्यांनी सांगितला, तो फार महत्वाचा, तुम्ही तो त्यांच्याच तोंडातून ऐका. म्हणजे ह्यांच्या नावाने, उद्धव ठाकरेंच्याच नावाने एका माणसाने अर्ज केलेला आहे
आज मी दाखवतो एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे. तो शेरा पहिल्यांदा वाचतो, त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार, आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो, यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे. त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे. आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही, आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी केला हे माहितीच नाही, त्या अर्जदाराने केलाय. आता हा अर्जदार शोधायचा कुठे? तर त्या अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन, जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही. त्याच्यावरती मोबाईल नंबर खोटा आहे.
आणि अर्ज करून म्हणजे हे सगळं वोटर लिस्टमध्ये काही नाव घालणे काढणे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर उद्धव ठाकरेंनी तो किस्सा सांगितलाय. म्हणजे तुम्ही विचार करा हे किती मोठं षडयंत्र आहे. कोण असं करणार आहे आणि का करणार आहे? असं कोण करू शकतं की उद्धव ठाकरेंचं नाव वापरायचं आणि उद्धव ठाकरेंनी हा अर्ज भरलाय असं दाखवायचं? आणि हे जर असं चालत असेल तर हा देश आपल्याला असा इतका खिळखिळा झालेला हवा आहे का? आपल्या पुढच्या पिढ्या आणि आपल्याला सुद्धा या देशात राहायचंय, त्यामुळे या देशातल्या या व्यवस्था पक्क्या राहिल्या ना तरच आपण राहू शकू. पण या ठिकाणी अजून एक जे दिसतं ते म्हणजे भाजपने एक दुसरा मोर्चा काढला होता, कारण त्यांना फुटेज खायचं होतं. ते मीडियावर जे दिसते की नाही, आता सत्याचा मोर्चा निघालाय, सत्याचा मोर्चा निघालाय, म्हणून त्यांनी वेगळा मोर्चा. आणि मीडियावर काय झालंय तर अर्ध्या पानात सत्याचा मोर्चा दाखवत आणि अर्ध्या पानात भाजपचा मोर्चा.
अरे सत्तेमध्ये जे असतात ते कसं काय मोर्चा काढू शकतात? मग तुमच्या हातात सगळ्या चाब्या ना बाबा, तुम्ही कोणाच्या विरोधात मोर्चा काढताय? हे विरोधी पक्ष, ही सामान्य जनता यांच्या हातात काय आहे? पण ह्यांनी मोर्चा काढला. म्हणजे सत्याचा मोर्चा होता इलेक्शन कमिशनच्या विरोधात, पण ह्या लोकांनी यांच्या विरोधात काढला. म्हणजे हे असं झालंय जसं काही इलेक्शन कमिशन नाही, भाजपच हे सगळं करतंय. पुरावेच देतात हे की हा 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 इलेक्शन कमिशन नाही, बरोबर आहे, ते आम्हीच केलेलं, त्याच्यामुळे आमच्याच विरोधात असेल, त्याच्यामुळे फुटेज दाबण्यासाठी हे सगळं केलं गेलं. हा एक घाणेरडा डाव होता आणि मीडियाने त्याला कव्हरेज खरं तर द्यायला नव्हतं पाहिजे. मीडियावर पण दबाव आहे, त्यांना घरं फ्लॅट मिळतात अनेक पत्रकारांना, त्यामुळे ते तसं करतात. त्याच्यानंतर Sharad पवार सुद्धा बोलले. शरद पवार म्हणतात की आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांना ही पार्लमेंटरी डेमोक्रेसी टिकवायची असेल, आपल्या सगळ्यांना मतदानाचा अधिकार टिकवायचा असेल तर आपल्या सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांनी एक सुराने यांच्या विरोधात बोलणं केलं पाहिजे. याशिवाय उद्धव ठाकरेंचं एक सांगायचं राहिलं की उद्धव ठाकरे म्हणतात की ते पिक्चर आहे की नाही, सोजा बच्चे नाही तो गब्बर आ जाएगा, असा एक डायलॉग पिक्चर मधला आहे. तर ते म्हणतात की आज जर आपण जागे नाही झालो तर ॲनाकोंडा येणार आहे. आणि हा ॲनाकोंडा म्हणजे काय, तर हा ॲनाकोंडा म्हणजे संपलंच, म्हणजे सगळं संपलं. गब्बर तरी एखाद्या वेळेला सोडू शकतो. आणि त्यामुळे ते म्हणतायत की आज आपण सगळ्यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल भास्कर जाधव होते, सुप्रिया सुळे यांचे बाईट्स घेतलेले आहेत, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड आहे, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात होते, जयंत पाटील होते, शेकापचे लोक होते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे झेंडे सुद्धा इथे दिसत आहेत, त्यांचे सुद्धा नेते होते, विरोधातले सगळे पक्ष एकत्र आलेले होते, सतेज पाटील होते, विजय वडेट्टीवार होते काँग्रेसचे, असे अनेक लोक या ठिकाणी आलेले होते आणि या सगळ्यांनी मिळून हा मोर्चा यशस्वी करून दाखवला. इतिहासातला हा पहिलाच मोर्चा आहे असं लोक म्हणतायत. इलेक्शन कमिशनच्या विरोधात असं लोक एकत्र आलेले नव्हते. ही एक ठिणगी आहे, हा एक इशारा आहे, हा एक संकेत आहे. इलेक्शन कमिशन आता घाबरलेलं असणार आहे, झोप लागणार नाही. आता अजून असे अनेक मोर्चे काढायची गरज आहे असं सुद्धा या ठिकाणी बोललं गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की हे सगळं एक मुस्लिम मावळा होता, त्याने जे सांगितलं की आम्ही हा मोर्चा का काढतोय ते तुम्ही त्याच्याच तोंडून ऐका.
हा जे देशभरात आणि महाराष्ट्रामध्ये होत आहे हे 100% चोरीच होत आहे. कारण हे लोकांनी थोडंसं उदाहरण देतो आपल्याला, एक खासदाराच्या मागे 5 ते 6 आमदार येतात. हा, आमच्या गटातले 10 खासदार निवडून येतात. आम्हाला आमदार किती येतात? 13.
राहिलं प्रश्न, जे शरद पवारांनी अख्ख्या महाराष्ट्राचा इतिहास नोंदवलेला आहे राजकारणात, त्यांच्या खासदार येतात 9 आणि आमदार येतात 8. जे अजित पवारांनी गद्दारी केली स्वतःच्या चुलते सोबत, त्यांचा खासदार येतोय 1 आणि आमदार 42. तो हा परिवर्तन लोकसभा ते विधानसभामध्ये जसं घडला, जे मतदार याद्यामध्ये यांनी घोळ निर्माण केलं, हा.
तर हे असे सगळे आहे. या ठिकाणी एक म्हातारी काकू सुद्धा होती, ती पण म्हणली दोन बंधू एकत्र आलेले आहे, दोन बंधू एकत्र आल्याच्या नंतर कोणाची माय हे होणार आहे का वगैरे, म्हणजे आता काय गावठी भाषेमध्ये त्यांनी ते बोललं, पण लोकांच्या ह्याच्यातनं कळत होतं की भावना काय आहे. लोक इतके उत्स्फूर्त बोलत होते. एका ठिकाणी ते EVM ची हे काढलेली होती, तिरडी काढलेली होती, लोकांनी बॅनर घेतलेले होते, वोट चोर गद्दी छोडचे बॅनर लोकांच्या हातात दिसत होते, लोक जोर जोराने नारे देत होते. तुम्ही कव्हरेज पाहिलंय का? याच्यात माझ्याकडून जर काही सुटलं असेल तर खरंच मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण मी या नोट्स काढलेल्या होत्या. तर आज इथेच थांबते. Thank you so much.